नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्येच भाजप आमदारानं राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज पुण्यात ससून रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. मात्र याच कार्यक्रमामध्ये भाजप आमदार सुनील कांबळे यांनी थेट राष्ट्रवादीच्याच पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या घटनेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पुण्यातील ससून रुग्णालयाच्या उद्घाटनप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही घटना घडली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. भाजप आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादीचे वैद्यकीय कक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जितेंद्र सातव यांना मारहाण केली आहे. त्यामुळे कार्यक्रमस्थळी सर्वजण अवाक झाले आहे. दरम्यान ससून रुग्णालयातील तृतीयपंथाच्या वार्ड उद्घाटन कार्यक्रमात ही घटना घडली असून सातव यांना मारहाण का झाली याचं कारण मात्र अद्याप देखील गुलदस्त्यात आहे. मात्र या घटनेमुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू झाली असून अजित पवारांसमोरच भाजप आमदारानं अशा प्रकारे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करणं पूर्णपणे चुकीचं असल्याचं म्हणत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. एवढंच नाही तर खुद्द अजित पवार यांनी देखील भाजप आमदाराला थेट खडेबोल सुनावले असून यासंदर्भात वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार असल्याचं देखील म्हटलं आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गट आणि भाजपमध्ये चांगलाच वाद पेटणार असल्याचं बोललं जात आहे.